हॉटेल रसिका ते जाधववाडी रोडवरील रस्त्यामध्ये बाधित होणाऱ्या अतिक्रमणावर कारवाई. कोल्हापूर हॉटेल रसिका ते जाधववाडी मेन रोड हा रस्ता नगरोत्थान योजनेअंतर्गत अंतर्गत करण्यात येतोय. या रस्त्याच्या विकास कामांतर्गत बाधित होणाऱ्या मिळकतींवरील अतिक्रमण काढण्याची कार्यवाही आज करण्यात आली. यामध्ये हॉटेल रसिका येथील रस्त्यात बाधित होणाऱ्या अतिक्रमित बांधकामावर विभागीय कार्यालय क्रमांक 4, नगर रचना विभाग व अतिक्रमण विभागाच्या संयुक्त पथकामार्फत कारवाई करण्यात आली. रस्त्याच्या विकासकामासाठी आवश्यक असलेली जागा मोकळी करण्याच्या दृष्टीनं ही कार्यवाही हाती घेतली असून सदरची मोहीम उद्यापासून पुढेही सातत्यानं सुरू राहणार आहे. या टप्प्यात 12 मिळकती बाधित होत असून या मिळकतींना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. याची मुदत संपल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. सदरची कार्यवाही आयुक्त के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली. नगररचना विभागाकडील उपशहर रचनाकार NS Patil, विभागीय कार्यालय क्रमांक 4चे नियंत्रण अधिकारी कृष्णा पाटील, उपशहर अभियंता निवास पवार, कनिष्ठ अभियंता उमेश बागुल, अनुराधा वांढरे यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.